अहो देवाचं नामस्मरण आता नाही केलं तर मग मेल्यानंतर कोण देवाचं नामस्मरण, उपयोग नाही. आता तुम्ही देवाच्या भजनात टाळ्या वाजवल्या ना, त्यांनी समजायचं देव आमच्यासाठी काही ना काहीतरी करल आणि तुमच्या आयुष्याचा उद्धार होईल. आज पाहिलं गेलं देवाला तुम्ही माना, यातून काही वाद नाही, पण आई वडिलांची सेवा करा. या जगामध्ये आपल्याला या मृत्यू लोकामध्ये ज्यांच्यामुळे देवदर्शन होऊ शकतं त्या म्हणजे गुरु, दुसरे म्हणजे आपले आई वडील आणि संत. अहो भक्त पुंडलिक किती पापी आणि दुष्ट होता, तरी आपल्या आई बापाची सेवा करून त्यांनी देवाला प्राप्त केलं. आजकाल काय झाले सांगू का, लोक देवाचं नाव घेतात, देवाच्या मंदिरात 10-10 हजार वर्गणी पाडतात, पण घरी येऊन आई वडिलांना शिव्या देतात. असले भक्त देवाला आवडत नाही. खरे भक्त कोण असतात? जे आपल्या आई वडिलांमध्ये देव पाहतात ते खरे भक्त. आज परिस्थिती इतकी उलगडली, ह्याच भारताने संपूर्ण विश्वाला मातृ पितृ देवो भव सांगितलेलं आहे. आणि ह्याच भारतामध्ये सगळ्यात जास्त वृद्धाश्रम आहेत, अनाथ आश्रम आहेत. ही परिस्थिती पाहायला गेलं, आई आई माझी मायेचे सागर सगळे म्हणतात, पण बाप, जो बाप आपल्यासाठी उन्हात तानात कष्ट करतो, मालकाच्या दोन शिव्या खातो, पगार घेतो ना आपल्या मुलांसाठी शिक्षणासाठी खर्च करतो, तो बाप सगळे विसरले आता. अहो बाप या शब्दाचा अर्थ, बाप म्हणजे आपल्या आयुष्याला कलाटणी देणारा बाप. आपण उपाशी कुणामुळे झोपत नाही? आपल्या बापामुळे. आपण चार घास सुखात कुणामुळे खातो? आपल्या वडिलांमुळे. देवाला सुद्धा आपल्या वडिलांपुढे झुकावं लागले की आपल्या बापाची ताकद आहे. आता पाहिलं गेलं कोण कुणाच्या बापाला जुमत. आहो ज्याला बाप नाही ना त्याला बापाची किंमत विचारत त्याच्या डोळ्यात अश्रू येईल. ज्याचा बाप आहे ना त्यांनी बापासाठी बापासोबत निभाव. ह्या महिला मंडळ आपल्या बापाचा त्याग करून इथं आलेले आहेत. आपल्या सासरी आपल्या बापाचा त्याग केलाय. कुणासाठी? आपल्या नवऱ्यासाठी, आपल्या संसारासाठी. तो बाप लग्नात रडत नाही, माणसां पुढे रडत नाही, पण एकट्याच खोलीमध्ये जाऊन रडतो. का? माझ्या मुलीच्या डोळ्यात पाणी नाही आलं पाहिजे. असा बाप आपल्या आयुष्यात ज्याला मिळेना तो खरंच भाग्यवान आहे. गडीभर तू थांब गड्या, ऐक त्याची थापर, बहु अवघड हाय गड्या, उमगाया बापर, उमगाया बापर. काशी केली, मथुरा केली, केली मी द्वारका, या जगात देव नाही आई बापा सारखा. संत म्हणतात या जगात आई बापासारखा दुसरं दैवत नाही.
अहो, आई आपल्याला कळते, 9 महिने 9 दिवस जी आपल्याला गर्भात वाढवते ती आई असते. मात्र 9 महिने 9 दिवस आपल्या आईची जो काळजी घेतो तो बाप असतो. आपल्या आईला आपल्याला अन्नाचा घास कमी पडू नये म्हणून तानात कष्ट करतो तो बाप असतो. त्या बापाला कधी विसरू नका. बापाचा आशीर्वाद पाठीशी असेल ना, अख्खं जग तुम्ही जिंकता. माझ्या गत माझ्या बापाचा माझ्या पाठीमागे आशीर्वाद आहे, माझ्या आई वडिलांचा आशीर्वाद आहे म्हणून मी कीर्तन करतोय त्यांच्या सामर्थ्यावरती. मी माझ्या बापाचे कष्ट बघितल्यात, तसे तुम्ही तुमच्या वडिलांचे कष्ट आठवा. अहो, आपले वडील आपल्यासाठी शेतात कष्ट करतात, दिवसभर कामाला जातात, गायांसाठी गायन मध्ये राबतात, तो बाप. त्या बापाला तुम्ही उलट बोलताना ठीक आहे, उलट बोलला ठीक आहे. आज परिस्थिती अशी आहे, सलीला 1000 रुपये दिले नाही म्हणून बापाच्या डोक्यात दगडी घातल्या का पोराने? बोला, 1000 रुपये सहलीसाठी दिले नाही म्हणून बापाच्या डोक्यात दगडी घालणारे पोरं जन्माला आलेत. कुठं चाललाय समाज? कधी सुधरेल आपला भारत देश? कधी विश्वगुरु बनेल भारत देश? ह्या भारत देशामध्ये बापाची किंमत कळली नाही. हो, याच भारत देशात प्रभू श्रीराम आपल्या वडिलांची एका वचनावर 14 वर्ष वनवास भोगले. आजकालचे वडील म्हणत नाही 14 वर्ष वनवासाला जा. आजकालचे वडील म्हणतात तुझ्या आयुष्याचा वनवास होऊ नये म्हणून आयुष्य शिक, असे आपले आई वडील सांगत असतात. पण हे कोण आपल्या आई वडिलांचं आता ऐकते? ज्यांनी ज्यांनी आपल्या आई वडिलांचं ऐकलं ना, आई वडील सांगते त्या मार्गावर गेलं ना, ते आज खूप मोठ्या पदावरती आहेत, विसरू नका. माझ्या आई वडिलांनी सांगितलं तू वारकरी संप्रदायात जा, मग मी त्यांचं ऐकलं, मग आज मी कीर्तनकार आहे. समजलं? तुम्ही तुमचे आई वडील तुम्हाला कडू बोलत असतील, तिखट बोलत असतील, पण तुमच्या आयुष्यापुढं सगळं आयुष्य गोड जाण्यासाठी ते तिखट तुमच्या संग बोलतात. त्या आई वडिलांसाठी नाही हो. आजकालचं एक घटना घडली, 12वीतलं पोरगाने आत्महत्या केली. एकुलता एक पोरगा 12वीतला, त्याच्या वडिलांना काय वाटलं असेल? एकुलता एक वडील खूप श्रीमंत आहेत, पण त्यांच्या पोटी मुलगा नाही. तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे हो, तुमचे वडील तुमच्यासाठी तुमच्या जवळ आहेत. जे अनाथ मुलं आहेत ना, त्यांना बापाची आणि आपल्या आईची किंमत विचारा. ते म्हणतात मला या जगात फक्त माझे आई वडील माझे सोबत असते ना, त्यांच्या शाबासकीचा हात माझ्या पाठीमागे असताना मला अजून अभ्यास करूशी वाटलं असतं, पण नाही.
तुम्ही ज्या एक मुलगा होता, त्याचे वडील होते, तर त्यांनी इतकं कर्तृत्व सिद्ध केलं नाही, पण वडील गेल्यानंतर त्यांनी आपलं कर्तृत्व सिद्ध केलं. तो IPS झाला आणि शेवटी त्याला विचारलं गेलं, IPS झाल्यानंतर त्याचा सत्कार गावात होता, तेव्हा तो रडत होता. तर सरपंच म्हणतात, का रडतोय तू, तर आता IPS झालाय. तर ते म्हणतात, IPS झालो, तुम्ही माझ्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली, पण जो माझ्यासाठी राब राब राबला तो बाप माझ्या पाठीवरती कौतुकाची थाप टाकाय शिल्लक राहिला नाही. मी काय करू IPS होऊन? बापाची कौतुकाची पाठ आपल्यावरती, हात आपल्यावरती असेल ना, आपण सगळं काही करू शकतो. आणि आपले बाप आपल्या आयुष्याला कलाटणी देतात. त्यामुळे आपल्या आई बापाचा कधीच छळ करू नका. आपल्या बायकोच्या सांगण्यावरून आई वडिलांना कधी वृद्धाश्रमात घालू नका. एवढंच सांगतो, आई वडिलांची सेवा करा, आपल्या आई वडिलांना सुखात ठेवा. मग सुखात आई वडील जर तुमचे सुखात असेल ना, तुम्ही सुद्धा सुखात राहिल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळं आपल्या बापाच्या कष्टाची किंमत ठेवा, कारण बाप म्हणजे कोण? बाप आपल्या मुलीसाठी किती निराळा असतो. आपल्या मुली
बाप करी जोडी लेकुराची बोडी, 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 आपुली कुरवंडी बाळवणी, आपुली कुरवंडी आपुली कुरवंडी वाढवणे, आपुली कुरबानी वाढ, आपुली कुरवण वाढवणी वाढवणी.
आपल्या बापाची साथ, आपल्या आई वडिलांची सेवा करा. आणि ज्यावेळेस एखाद्या मुलीचं लग्न होतं ना, लग्नानंतर तिला कळतं बाप नक्की कोण असतो. एखाद्या मनुष्याच्या, एखाद्या माणसाच्या नंतर त्याचा बाप गेला ना, मग त्याला कळतं बाप नक्की कोण हो. अहो बाप कसा का असायना, पण बापासाठी मुलाने कष्ट केलं पाहिजे. आजकाल पाहिलं गेलं बापाच्या खांद्यावर आपल्या पोराची प्रेत यात्रा निघते. ही परिस्थितीतून आपल्या बाजूला सरायचंय. लय नाही तुम्हाला वाटतं आजकालची पोरं आत्महत्या करतात, पण आपल्या आई वडिलांच्या चेहरे आठवून आई वडिलांसाठी तरी जगावं. जे आई वडील तुमच्यासाठी जगतात त्यांच्यासाठी तुम्ही कधी तरी जगा. काय लागतं हो बापाला? काय नाही, फक्त आपल्या मुलांनी सुखात राहावं एवढंच आपल्या बापाला लागतं. बाप म्हणत नाही मला तू इतकी एकर जमीन आणून दे करून. हे बाप म्हणतो माझा मुलगा सुखात जगला पाहिजे, अभिमानाने चाक चालला पाहिजे, ही बापाची अपेक्षा असते.
हे आपुली कुरवंडी वाढवणी पाप करी चोरी ते कुराची वडी, पाप करी चोरी ते कुराची वडी.